आगाच आहे पूर्ण.
सारवलं शिवा.
ते बाया जे येतात ना, ते आपल्या रस्त्यात दिसतात ना, ते हेच करतात सारवून सुरवून.
छोटे बच्चों का खेळायला.
नाही बघ एक.
कॅरम पावसामुळे बंद केला बा. पाऊस लय पडला, त्यामुळे सगळं भिजले बघ.
पाऊस लय पडला त्यामुळे सगळं भिजलं.
हे पण बंद आहे, बंद आहे पण पावसामुळे बंद आहे ना.
काय नाही, जा जा मध्ये जा, काय होत नाही.
ए बंद केले बाळा, नको. अरे बंद केले रे, ओलं आहे ना.
हा, जा मा जा, काय होत नाही, जा.
अरे बा, ऐकतच नाही.
हा हा.
हे खेळायला हे बघ, इथे हॉटेलवर
योगेश आला आणि कधीच असं नाही की तो खेळला नाही.
इकडे सगळे कॉटेजेस आहेत ना, तिथं लोक राहतात. राहायला आले
माय तार खूप सल. हा पलीकडेच खेळ.
काय मस्त आहे तुझा हे झोका. आले होते की कोण पापा पे इथे बसले ते फोटो बघितले नाही का?
चला तुम्ही बी पापा पे म्हणाले का हो माझ्या पप्पाला? आ
आणि हे टेबल टेनिस तुला मी टेबल टेनिस बघितलं का असं आवडलं?
योगेश योगेश हॉटेलमध्ये आला आणि कधी असं नाही की इथे खेळला नाही. त्याला खूप आवडतं इथेच यायला.
झोका खेळायचं ते. टेबल टेनिस खेळला नाही? आणायचं
आपण गेल्या वर्षी कोण्या हॉटेलला गेलतो?
ते तिकडं समुद्र.
वरती.
कोणतं लांब आहे तिथं. आपल्याला सुट्टी आहे, सुट्टी सुट्टी.
आता तर आता आम्ही थोडस पाण्यामध्ये बसतो. तुझी कंबरी ते घेऊन आला रे टेनिस खेळायला. इथे गौतम बुद्धाची मूर्ती आहे अशी मागे, खूप छान अशी. हा झोकाच तुटून पडल, हळू ना रे पडल, नाही तर पाठीमागच असाल तुम्हीच. आ योगेश योगेश लय मस्ती करतो हॉटेलमध्ये आला की.
योगेश, तुला भीती वाटते का रे? भीती वाटते का रे तुला?
हळू ना खेळा रे, पडसाल मागच. ते बघ माव घाबरायली बसायला.
नाही पडत रे, मी आहे की योगेश. अरे धरू नको तू.
ते बघा ते दोघ जण तिकडे गेले. आगाऊपणा आहे सगळा, आगाऊपणा हा पूर्ण पूर्ण.
काय होत नाही, पडलं तरी काय होत नाही.
ए पडसाल रे दोघे जण मागल्या माग. हे बघा फोटोशूट चालू आहे. मस्तपैकी अशी गौतम बुद्धाची मूर्ती आहे, समुद्र बाजूलाच आहे. एकदम छान असं थंडगार वातावरण आहे. हे बघा छान एकदम मस्तपैकी असं वातावरण आहे.
चले जाओ यहाँ से, सर्व योगा चले जाओ. जाय तिकडं. हा, भीती वाटते.
त्याला भीती वाटत नाही रे. <laughs> एरीच म्हणला ते, त्याला भीती वाटत नाही. तुम्हाला बघायचे तिकडे बघा, तिकडे दोघ जण मस्त असे खेळायले. ते झाडाला लाइटिंग लावलेली आहे पण बंद केली आता पावसामुळे. ते बघा दोघ जण खेळायले तिकडं टेनिस.
एक नंबर, किती छान असं एवढं थंड, पण गरम व्हायलंय खूप, है ना ग? गरम व्हायले ना बा? हळू ना घ्या रे बापा, मागायला मागत पडसाल.
नाही नाही तिथे
वरती कापड लावायलेत बरं.
चल योग्या, चल चला रे.
पूर्ण सागाचं आहे, पूर्ण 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 सागाचं आहे, है ना रे? पडला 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 योगेश पडला. ए साग आहे ना, हे साग आहे ना, हे सागच आहे पाठीमागचं तुझ्या.
जाग नाही ग तिथे, जाग नाही.
काय मग येळू बांबू, बांबून साग काय वेगळा असतो काय?
बांबू आहे बांबू. हा मी म्हणतो
कोण म्हणलं? अरे बांबून साग कसा वेगळा आहे?
भीती वाटते का रे?
ते बघ, हे बघ, हे बांबू आणि साग काय वेगळा असतो काय?
चल चल, चप्पल काढ, चप्पल काढ.
काय माहिती नाही, कन्फ्यूज आहे मी पण. ए सांग ना, साग न हे वेगळं असते का?
हा ये. ते बाबू सोयाबीन तोडू लागला तवानी ते एवढाले पान राहतात का त्याला साग म्हणतात आणि हे बांबू आहे.
हा हे बांबू बांबू, हा समजलं समजलं समजलं.
समजलं का? गावाच्या खाली शेती करत होती.
शेती आता पण करते, पण विसरलं नाही बांबू आणि याच्यात थोडंसं मला वाटलं हे कन्फ्यूज.
विसरून गेलीस मात्र. ना ना काय
तर मस्त आम्ही समुद्राच्या लाटेचा आवाज पण येतोय छान.
होय माग जरासं योग्या. चल माग होय, चल माग होय, पडायचं ना माग होय.
शुभांगी, समुद्राच्या लाटेचा आवाज पण येत आहे मस्तपैकी असा छान.
Yes yes
आणि आम्ही आलो आहेत मस्तपैकी जेवायला.
yes yes
मी झोका पण खेळते बघा.
yes.
एक नंबर तुझी कंबर हाय चाल सिगी सिगी.
योग्या मी पेट्रोल धरू नको रे. योग्या भीती वाटते का रे योग्या? लोखंड खायला म्हणतात.
आपण जेव्हा घर बांधतो ना तेव्हा आपण मस्त गॅलरीत करू. चल चल, चप्पल हातात घ्यायची नाही. त्याच्यामध्ये लाईट असतील ना. पडला आहे, दोनदा पडला एक, बघ त्याला किती लागलं बघा.
शाबास बेटे, एकदा झोक्यावर पडला.
कॅट. हो अरे ती घाबरायली आपल्याला बघून. घाबरू नको, आम्ही लाड करतो तुझं.
योग्या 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 हात लावू नको.
चावल म्हणे, चावल चावतलं रे जेवायला. माहिती नाही. चिकन हंडी. अरे बाप, तुला आवडते का? अमर तू काय घेतलं? तू शुभांगी? पनीर टिक्का, चिकन हंडी, पनीर टिक्का. अमर तुला काय खायचंय? शिदी हंडी हंडी. चला पटकन मग आता जेवा. आपल्याला एकदम असं मस्त कौलाचं बनवलेलं आहे. आपण त्या दिवशी सगळ्यात बेस्ट जेवण असतं इथं आणि बाहेरच्यांना जेवण देत नाहीत, ओळखीचे आहेत म्हणून आपल्याला देतात.
नाही येत आता, तुला जाय म्हणलं होतं.
का आता काय करायचं?
आता काय करू, आता राहिला, आता आपण इथंच राहू आता.
मम्मा, त्या बघ लाईट दिसायला मम्मा, त्या बघ.
हं? <laughs> ते दुसरं हॉटेल आहे ते.
मम्मा, चल आपण चालत चालत जाऊ.
चालत चालत मला जाम भीती वाटते.
काय
आ
हे नेऊ शकतात आपल्याला?
नाही माहिती कशी नेतील.
अरे हे काय, हे तर स्कूटी बी आहे.
नाही माहिती, नेऊ शकत नाहीत आपल्याला.
नेऊ शकतात मम्मा.
आता तो इथंच राहायचं आपण आजची रात्र. मग उद्या उद्या जाऊ सकाळी सकाळी. हा
का मम्मा, चल ना.
नाही, उद्या सकाळी सकाळी जाऊ ता.
मम्मा, काही
तुला भीती वाटायली का काय? एक हॉटेल, एक रात्र हॉटेलमध्ये काढूत की. त्याला विचार की एखादी रूम आहे का नाही म्हणा आम्हाला. हं?
काय काय
काय फरक पडायलाय? आव
मम्मा, एक मिनिट, रस्ता आहे मम्मा, बघ.
कुठं मग?
हे बघ, आपण तिथून जाऊ.
हां, त्यांचीच हॉटेल आहेत माहिती.
मला एक आवाज आला, मला एक रस्ता दिसला.
कुठे?
बघ तिकडून, तिकडून बघ.
हम्म, डॅडी येतात आपल्याला घ्यायला आता.
तिथून आपण जाऊ शकतो. नाही नाही, आपण ते.